आमदार फारुख शाह यांनी रक्षाबंधन साजरे करीत केले विकास कामाचे लोकार्पण धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत क्रमांक सत्यसाई बाबा सोसायटी नामदेव महाजन ते उमेश पाटील ते मनोज ठाकूर पर्यंत रस्ता कॉन्क्रिटी व गटार करणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे शुभस्ते करण्यात आले यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते येथे रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती आज सोमवारी रोजी रस्त्याचे लोकार्पण झाल्याने परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त केला यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी आमदार फारुख शाह यांना राख्या बांधल्या व झालेल्या कामाबद्दल आभार व्यक्त केले आमदार फारुख शाह यांचे सोबत डॉक्टर दीपश्री नाईक प्यारेलाल पिंजारी इकबाल शाह डॉक्टर शराफत अली आसिफ शाह शिवाजी पिंपळे शहाजी शिंदे रघुनाथ पाटील मनोज ठाकूर निंबा मासुळे उमेश बागुल रमेश जोशी हिरामण पाटील एम पी बागुल एस एन महाजन आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती वाहाने यांनी केले यावेळी कार्यक्रमास उपस्थित महिलांनी आमदार फारुख शाह यांना राखी बांधून दुर्लक्षित भागात रस्त्याचे काम करून बहिणींना भेट दिल्याबद्दल आभार मानले धुळे सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना रक्षाबंधनाचे शुभेच्छा देतो आज प्रभाग क्रमांक पंधरा येथे सत्यसाईबाबा कॉलनी शिवतारा कॉलनी या परिसरात काँक्रीट रस्त्याचं लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे ह्या कामासाठी आमच्या ह्या परिसरातील आमचे महाजन सर तसे तसेच आमची रेखताई आणि अनेक नागरिकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा ह्या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे प्रसंगी माझ्या वर्षापासून जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम हुजैल आदमी इकबालबाई शाह प्यारेलालबाई पिंजारी निजामदादा सय्यद आणि परिसरातील सरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहे नागरिकांच्या स म्हणण्याप्रमाणे ह्या परिसरात किमान चाळीस वर्षापासून कुठलाही विकास काम झालेलं नव्हता आणि त्यांनी माझ्याकडे मागणी केली होती चार महिन्यापूर्वी आणि लगेच मी त्याला मंजुरी देऊन अक्षरशः काम मार्गी लावलेलं ला। आहे